भारतीय जनता पार्टीचे हा बोला.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भारतीय जनता पार्टीचे सोलापूरचे आमदार
शीतल शीतल माईक चालू करा.
हे खाली घे रे, किती तोंडामध्ये लॉक टाकतो का?
विजय देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख
शीतल माईक चालू करा.
खाली घ्या की.
यांच्या मुळे
खाली खाली घ्या बूम जरा.
माईक चालू करा.
यांच्या यांना विरोध बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं भारतीय जनता पार्टीमध्ये. त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी एक माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजी सरवदे, बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं, मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे त्यांचे जे जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांना यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग त्याने बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, ह्या
खाली घ्या हो बूम जरा. बटन किती वर घेतलाय?
कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याच्या पाच मिसकॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिसकॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे दोन मिसकॉल, हे सर्व हे दबावात मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला ना, असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना समाजाशी घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत त्यांचे एम एस सी मध्ये नाव आहेत, हे नाव बघा. इथं काय झालं माहिती का?
नाही ते मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव बाजीराव सरवदेला मुक्का मारुती लागलाय. अजून ते त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा?
कोणाचा बाळासाहेब पांडुरंग सर्वोदय महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा. अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनलला निवड बिनविरोध आणण्यासाठी.